हासी. शब्द सगळे आपण जाणार. पानी मो मीन कहाँ रहते हैं पानी? इन संत श्री मीराबाई जी कह रहे हैं, पानी मो मीन प्यासी, पानी में रहते हुए भी हमेशा प्यासी. मुझे आश्चर्य लगता है. मोहे सुन सुन आवत हासी. आगे सुनो. आत्मज्ञान बिन. पाटील साहेब, आता आत्मज्ञान नाही म्हणायचं, हिंदी आहे ना. आत्मज्ञान बिन नर भटकत है कहा, कहा. जो रे वर आहे तो रे खाली सुद्धा आहे, म्हणून इथून शोधा. आत्मज्ञान आपल्याला नाही. आत्मज्ञान बिन नर भटकते यासाठी. हा रे सापडला की तो सापडेल ना, त्याच्या शोधासाठी का? आत्मज्ञान आत्मज्ञान बिन नर भटकत है कहा मथुरा कहा काशी, मोहे सुन सुन आवत मोहे सुन सुन आवत हासी, मोहे सुन सुन आवत हासी, मोहे सुन सुन आवत. पानी मो मीन प्यासी, पानी मो मीन प्यासी, मोहे सुन सुन आवत हासी, मोहे सुन सुन आवत हासी, आवत हासी, आवत हासी. इकडं ज्ञानेश्वर महाराज बोलताय. तैसा हृदयामध्ये मी राम असता सर्व सुखाचा राम, की भ्रांतासी खामो विषया. जवळपास दहा मिनिटापासून मी जे बोलतोय, वेगवेगळ्या प्रमाणात येतोय, गाऊन दाखवतोय. आशय काय?